मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मुंबईत अग्नितांडव, वरळी झोपडपट्टीत भीषण आग. वरळीच्या महाकाली भागात सिलेंडरचा स्फोट होऊन झोपडपट्टीला भीषण आग लागली आहे आणि या आगीत अनेक झोपड्यांचे मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र या आगीत जीवितहानी झाल्याची कोणतीही माहिती समोर आलेली नाही. दिवाळीच्या तोंडावर ही घटना घडल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. अग्निशमन दल घटनास्थळी असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार वरळी सिफेस परिसरातील महाकाली झोपडपट्टीत ही आग लागलेली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होत आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. शॉर्ट सर्किटमुळे सुरुवातीला आग लागल्याची माहिती मिळते आहे. त्यानंतर 2 सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती मिळाली आहे. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. सध्या घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दलाचे जवान आणि अधिकारी, BMCचे अधिकारी हजर आहेत. परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. घटनास्थळी रुग्णवाहिका हजर आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील शिंदे यांनी या आगीबाबत माहिती देताना म्हटले की आदित्य ठाकरे साहेबांचा फोन आला होता. आगीच्या ठिकाणी लोकांना मदत करण्यास सांगितलेलं आहे. ज्या घरात आग लागली त्या घरातील लोक साईबाबांच्या पालखीला गेले आहेत. साईबाबांच्या कृपेनं पालखीला गेले होते, ते वाचले आहेत. अग्निशामक दलानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलं आहे.